शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शिवरायांचा महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी टोचले गृहमंत्र्यांचे कान. पुढली मोठी बातमी निघते, उत्तर दक्षिणेत तुफान पावसाची शक्यता, महाराष्ट्रात सहा जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगरहून बीड धाराशिव गाठता येईल रेल्वेने, नव्या मार्गाला मंजुरी देण्याची हालचाल. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, पन्नास खोके घेऊन सरकार पाडलं, उद्धव ठाकरेंची शिंदेंवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, केळी उत्पादकांचे नुकसान वाऱ्यावर, टक्केवारीच्या घोळात अडकले पंचनामे, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, पीक नुकसान भरपाईपोटी एक लाख शेतकऱ्यांना एकशे सदतीस कोटींचे अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, वाशिमच्या शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला आठ हजार रुपयांचा हमीभाव हवा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी प्रश्नी रस्त्यावरची लढाई लढणार, रविकांत तुपकर यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, परळीत सापडले एकशे नऊ अज्ञात मृतदेह, खासदार बजरंग सोनवणे यांचा सनसनाटी दावा. पुढली मोठी बातमी निघते, सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात झाली जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.